आज महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या भागातील एक दिग्गज नेते अण्णा आणि भाऊ यांच्या कार्यालयाला मी सदिच्छा भेट दिली. पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीने त्या ठिकाणी आमच्या सोबत आहे. या मध्यमधून सर्व सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने या ठिकाणी लागलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून या मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाचं रेकॉर्ड मोडायचं, पन्नास हजारापेक्षा जास्त लीड या ठिकाणी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीला द्यायचा असा संकल्प केला आहे. आणि मला विश्वास आहे की सर्व घटक पक्ष माझ्या मागे त्यांचा आशीर्वाद देतील आणि या भागातून चांगलं लीड भेटेल. आज आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मी सर्वांना भारतरत्न बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संकल्पपत्र की आम्ही जे ठरवलं आहे ते येत्या काळामध्ये पूर्ण करू असं संकल्पपत्र माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी या देशाला त्या ठिकाणी संकल्प दिलेला आहे की आम्ही येत्या काळामध्ये हे कामं राहिलेले करू. समान नागरिक कायदा असेल किंवा बाकी सगळे कायदे कामं जे आहेत ते आम्ही येत्या काळात करू. मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभेतील जनता त्या ठिकाणी प्रधानमंत्रीजींनी जो संकल्प केला आहे त्याला साथ देईल आणि आम्हाला आशीर्वाद देईल. धन्यवाद.
उमेदवार विद्यमान आमदार रामभाऊ सातपुते साहेब भावी खासदार म्हणून आम्ही त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय. असे रामभाऊ, त्याच पद्धतीनं महायुतीतल्या भाजप पक्षाचे शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळेभैया, त्याच पद्धतीनं युवा नेते उदय मालक पाटील, आमचे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि सर्व उपस्थित असलेली इथं माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी सर, ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, परिवहनचे माजी सभापती आनंद मुस्तारे आणि आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व महिला भगिनी आणि राष्ट्रवादी पक्षातले सर्व पदाधिकारी आणि सर्व इच्छा भगवंताचे परिवारावर प्रेम करणारे सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा संकल्प चारसो पारचा नारा पार करण्यासाठी जे सक्षम असे उमेदवार सोलापूर लोकसभेला लाभलेले आहेत असे रामभाऊ या ठिकाणी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याच पद्धतीने महायुतीचे आमच्या पक्षाचे समन्वयक आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या सूचनेनुसार निश्चितपणानं शहरमध्ये नव्हे तर तमाम सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वतीनं यांच्या विजयामध्ये निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचा आणि इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं किंग मेकरची भूमिका असेल एवढे निश्चितपणानं अभिवचन देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.